नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील का रे दुरावा या मालिकेच्या माध्यमातून घराघरात जाऊन पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे सुरुची अडारकर पुन्हा एकदा प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाली आहे. गेल्या काही दिवसापूर्वीच सुरुचीचं अभिनेता पियुष रानडेसोबत लग्न झालेलं आहे. आता लग्नानंतर तिची ही पहिलीच मालिका आहे. तर सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या माध्यमातून सुरुची प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेत ती आपल्याला नागिनीच्या भूमिकेत दिसणार आहे. तिची ही निगेटिव्ह भूमिका असणारी पहिलीच मालिका आहे. त्यामुळे या खलनायिकेचा ग्लॅमरस लुक अगदीच लक्षवेधी ठरणार आहे. याआधी तिने कधीही नकारात्मक भूमिका केलेली नाही, त्यामुळे तिच्यासाठी ही भूमिका चॅलेंजच ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला सुरुची अडारकर आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.